कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी नेहमी सज्ज असलेले नाशिक पोलीस आज मैदानावर खेळाडूंच्या रूपात अवतरले. नाशिक शहर पोलीस आयुक्तालयातर्फे आयोजित छत्तीसावी वार्षिक पोलीस क्रीडा स्पर्धा दोन हजार पंचवीस आज दिमाखात सुरू झाली. पोलीस कवायत मैदानावर ढोल ताशांच्या गजरात आणि रणशिंगांच्या निनादात झालेल्या उद्घाटन सोहळ्यानं उपस्थितांचं लक्ष वेधलं. या भव्य कार्यक्रमाचं उद्घाटन नाशिक महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाचे आयुक्त जलज शर्मा यांच्या हस्ते क्रीडा ज्योत प्रज्वलित करून करण्यात आलं. पोलिसांवरील ताण कमी करून संघभावना वाढवण्यासाठी अशा स्पर्धा म्हणजे संजीवनीच आहेत, असे जलज शर्मा यांनी सांगताच उपस्थित खेळाडूंमध्ये उत्साहाचं वारे संचारले. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी या स्पर्धेला हार जितीपेक्षा स्नेह आणि संघटनेचा उत्सव असं संबोधलं. त्यांच्या म्हणण्यानुसार या क्रीडा स्पर्धेमुळे पोलीस दलात एकता, ऊर्जा आणि आत्मविश्वास वाढेल. या कार्यक्रमात पोलीस उपायुक्त श्रीमती किरिकिथिका सी एम आणि आभार प्रदर्शन करून सोहळ्याची सांगता केली आहे. आगामी काही दिवसात कबड्डी, व्हॉलीबॉल, धावण्याच्या शर्यती, गोळाफेक आणि लांब उडींसह विविध स्पर्धांचा थरार पाहायला मिळणार आहे. विविध पोलीस ठाणी आणि शाखांचे संघ आता करंडकासाठी सज्ज आहेत. खाकी वर्दीतील या खेळाडूंची जिद्द, संघभावना आणि स्पर्धेचा जोश नाशिककरांसाठी ठरणार एक प्रेरणादायी पर्वणी.
छत्तीसवीं पुलिस क्रीड़ा स्पर्धा का आज शुभारंभ हुआ है जलज जी शर्मा N M R D A commissioner के हाथ से और ये तीन दिन तीन दिन ये स्पर्धा चलेगी और इससे आगे के जो स्टेट पुलिस गेम्स है, उसमें टीम्स सिलेक्ट की जाएंगी. आप सबका, सारे नासिककरों का यह क्रीड़ा स्पर्धा में स्वागत.
सर, टोटल कितनी टीम्स?
नासिक पुलिस आयुक्तालय वार्षिक क्रीड़ा स्पर्धा के उद्घाटन के कार्यक्रम में मुझे मुख्य अतिथि के तौर पर बुलाया गया है. यह हर साल होने वाली एक क्रीड़ा स्पर्धा है, जिसके अंदर पुलिस विभाग के जो नासिक पुलिस आयुक्तालय है, उसके सभी खिलाड़ी जो हैं वो भाग लेते हैं और इसमें से सिलेक्शन होकर इसके आगे आने वाली जो मंडल लेवल की और जो विभाग स्तर की जो स्पर्धा होती है, उसके लिए खिलाड़ियों का चयन होता है. इस स्पर्धा में भाग लेने वाले सभी खिलाड़ियों को मैं खूब खूब शुभकामना देता हूँ. स्पोर्ट्स जो है, स्पोर्ट्स के अंदर एक अच्छी कॉम्पिटिटिव स्पिरिट और एक स्पोर्ट्समैनशिप स्पिरिट से सभी लोग खेलेंगे, ये मनोकामना के साथ मैं सभी को बहुत बहुत हार्दिक शुभेच्छा देता हूँ.